श्रोतेहो, आता ऐकूयात डॉक्टर मकरंद ऐतवडे यांची कल्याणी आमनगी यांनी घेतलेली मुलाखत.
89.6 FM शिववाणीवर तुम्ही ऐकताय RJ कल्याणीला. श्रोते हो, राजर्षी शाहू महाराज यांच्या जयंतीनिमित्त कार्यक्रमांची विशेष मालिका सध्या शिववाणीवर प्रसारित होत आहे. या कार्यक्रमांद्वारे छत्रपती शाहू महाराज यांची जीवनसरणी आणि त्यांच्या कार्याचा आढावा आपण घेत आहोत. याच अनुषंगाने आज आपण शाहू महाराजांनी पर्यावरणासाठी दिलेले योगदान याबद्दल काही माहिती जाणून घेणार आहोत. यासाठी आज आपल्यासोबत आहेत वनस्पती तज्ज्ञ डॉक्टर मकरंद ऐतवडे सर. नमस्कार सर.
नमस्कार.
तुमचं या कार्यक्रमात मनापासून स्वागत करते.
धन्यवाद मॅडम.
सर, कार्यक्रमाच्या सुरुवातीला मला हा प्रश्न विचारायचा आहे की राजर्षी शाहू महाराजांनी वृक्ष संवर्धनासाठी कशा प्रकारे उपाययोजना केल्या आहेत?
नक्कीच, राजर्षी शाहू महाराज हे आपले सर्वांचे आदर्श आहेत आणि ते लोकराजा म्हणून आपल्याला ज्ञात आहे, सर्व ज्ञात आहे आणि त्यांची कीर्ती अगदी जगभर पसरलेली आपल्याला बघायला मिळते. शाहू महाराजांचे जे आपण ज्याला म्हणतो वंदनीय कोण असेल तर ते छत्रपती शिवाजी महाराज हे शाहू महाराजांसाठी वंदनीय असे होते. आणि शिवाजी महाराजांनी 350 वर्षापूर्वी जो काही पर्यावरणाचा संरक्षणाविषयी काही नियम केले, आज्ञापत्र आपल्याला सर्वांना माहिती आहे. पुन्हा पाण्याविषयी जे काही संरक्षण संवर्धन केलेलं आहे तोच वारसा आपल्याला शाहू महाराजांनी चालवलेला बघायला मिळतो. आणि अनेक उदाहरणं शाहू महाराजांची देता येतील. म्हणजे अगदी ही उदाहरणं जी आहेत ही सध्याच्या शासनाला देखील आणि सामाजिक जे काही संस्था आहेत त्यांना देखील ह्या लागू पडतील आणि त्यांना उपयोग होईल अशा काही गोष्टी आपल्याला शाहू महाराजांच्या जीवनात वनस्पतींविषयीच्या बघायला मिळतात. अगदी लेकरासारखी काळजी घेतलेली आपल्याला बघायला मिळते. आता काही उदाहरणं किंवा काही जाहीरनामे आहेत, काही हुकूम काढलेले आहेत, काहींना शिक्षा देखील केलेली आपल्याला बघायला मिळते. वेगवेगळे संदर्भ शाहू महाराजांच्या जे काही लिटरेचर अवेलेबल आहे किंवा त्या काळातले हुकूम असतील, जाहीरनामे असतील, ठराव बुकांमध्ये आजही आपल्याला बघायला मिळतात. आणि त्यातीलच काही संदर्भ मी इथं आपल्याला सांगणार आहे. साधारणपणे 1900 सालची गोष्ट आहे. रस्त्याच्या बाजूची झाडं, फांद्या, पानं, शिरी, मोळ्या, कोंब हे ज्या त्या खात्याच्या ताब्यात आहे आणि त्यांची लेखी परवानगी घेतल्याशिवाय ते कोणी तोडायचं नाही आणि झाडांची वाढ खुंटेल असं जर काही कृत्य केलं तर तो व्यक्ती शिक्षेस पात्र होईल असा सक्तीचा जाहीरनामा राजर्षी शाहू महाराजांनी काढलेला आपल्याला बघायला मिळतो. म्हणजे किती बारीक काळजी घेतलेली आहे. आपण बघा, सहज जाता जाता एखादं पान तोडतो, फुल तोडतो, पण त्या काळात शाहू महाराजांनी अगदी कोंब देखील, शिरी तोडायचे नाही, फांदे तोडायचे नाहीत, पान तोडायचं नाही असा सक्तीचा आदेश काढलेला होता. अनेक किस्सा सांगावास वाटतो की पन्हाळ्यातली घाणेरीची झाडं तोडायची होती, म्हणजे ते तणच आहे, आणि त्या ठेकेदारानं महाराजांच्याकडे मागणी केली की बाबा आम्हाला हे झाडं तोडायचे. आता मागणी केली, अर्ज केला असणार, मग त्यावर महाराजांनी निकाल कसा दिलाय, म्हणजे फार काळजीपूर्वक निकाल दिला की सदरहू जातीची झाडं तोडायला परवानगी दिलेली आहे, म्हणजे घाणेरीची झाडं तोडायला परवानगी दिली, परंतु त्या झाडांबरोबर इतर झाडं तुटणार नाहीत याची काळजी संबंधित ठेकेदारांना घ्यायची आहे, अशी देखील त्यामध्ये आपल्याला नेमणूक केलेली बघायला मिळते. त्याचबरोबर बघा, आपल्याला कळंबा तलाव सगळ्यांना माहिती आहे, अगदी आपलं आवडीचं ठिकाण आहे. पाणी आजही आपण कळंब्याचं पितो.
हो.
आणि पूर्वी कळंबा तलावाचं पाणी पाटानं शहरात यायचं, म्हणजे ते आज ही योजना आपल्याला बघायला मिळते, कार्यान्वित नसले तरी आपल्याला ते पाट वगैरे सगळं बघायला मिळतं. तर तेव्हा काय झालं होतं, तर त्या पाटामध्ये आजूबाजूच्या झाडांच्या मुळ्या आलेल्या होत्या. आता पाण्याच्या शोधात अर्थात ते येणारच. मग काय झालं तर ते मुळ्या तोडाव्या असं महाराजांच्याकडे मागणी आली. त्यावर महाराजांनी काय म्हटलेलं आहे बघा की मुळ्या तोडल्या तरी त्या पुन्हा पाटात येणार, म्हणजे तोडलं तरी त्याला पुन्हा फुटे होऊन ते पुन्हा पाटात येणार.
बरोबर.
आणि झाडं तोडलेपासून विशेष उपयोग न होता यावरील छाया नाहीशी होईल. म्हणजे जर समजा पाटाच्या आजूबाजू झाडं आपण तोडली मुळ्या येतात म्हणून, तर त्या पाण्यावरची छाया नाहीशी होणार. म्हणजे पाण्याची देखील काळजी घेतली आहे, कारण इव्हॅपोरेशन होऊन पाणी वाया जाऊ शकतं.
बरोबर.
छाया असल्यामुळं पाणी कमीत कमी इव्हॅपोरेट होऊन जाणार नाही. तर मग महाराजांनी उपाय काय सांगितलेला आहे बघा, तर सदर पाटामध्ये लोखंडी नळ घालायचे आणि मग ते पाणी खाली शहरापर्यंत पोचवायचं. असं इतकी म्हणजे काळजी बारीक, म्हणजे झाडांच्या मुळ्या देखील तोडू नये इतकी काळजी शाहू महाराजांनी झाडांची घेतलेली आपल्याला बघायला मिळते. त्याचबरोबर बघा, शाहू महाराजांनी ज्योतिबा डोंगरावर आपल्याला माहित आहे की ज्योतिबा डोंगर वाडी रत्नागिरी म्हणून पूर्वी फेमस होतं. तर तिथं भक्तांना सावली मिळावी म्हणून अनेक झाडं लावलेली आपल्याला बघायला मिळतात. आणि 3 डिसेंबर 1907ला एक आदेश दिलेला आहे शाहू महाराजांनी, आणि तो आदेश काय म्हणतो तर त्या आदेशामध्ये त्या झाडांना पाणी मिळावं म्हणून वर्षाला 87 रुपये मंजूर केले होते. हल्ली आपण काय करतोय, झाड लावतोय, म्हणजे बरेच जण, मी म्हणत नाही सगळेच असं करतात, झाड लावतोय, फोटो काढला, इव्हेंट झाला, नंतर त्या झाडाकडं किंवा काय फारसं बघितलं जात नाही. म्हणजे फार कमी लोक असे आहेत की जे झाडाची काळजी घेतात पुन्हा आणि वाढवतात. त्या काळात शाहू महाराजांनी त्या झाडाच्या पाण्याची देखील व्यवस्था आपल्याला केलेली बघायला मिळते. आणि महाराजांनी झाडांच्या रखवालीसाठी पगारी नोकरांची नेमणूक केली होती. अलीकडं असं काय आपल्याला बघायला मिळतं का? तर अजिबात फारसं बघायला मिळत नाही. त्याचबरोबर ज्या त्या गावातली जी काही हद्दीतली झाडं आहेत त्याची जबाबदारी तिथल्या पोलीस पाटलावर सोपवलेली होती. म्हणजे जबाबदार माणूस म्हणून तो पोलीस पाटील त्या झाडांचं सगळे निगा राखेल, संरक्षण संवर्धन सगळं केलेलं आपल्याला बघायला मिळतं. अशी वेगवेगळी उदाहरणं शाहू महाराजांच्या काळातले आपल्याला देता येतील.
सर, शाहू महाराजांनी जैवविविधता संवर्धन आणि संरक्षणासाठी कोणकोणत्या उपाययोजना केल्या याबद्दल सांगा.
आता मागं देखील आपण पर्यावरण दिनानिमित्त जैवविविधतेविषयी मी बोललो होतो, कारण जैवविविधता जे आहे हे टिकलं तर सगळं पर्यावरण आपल्याला टिकणार आहे. आणि हे त्या काळातल्या लोकांना माहिती होतं की बाबा हे जंगल आहे, प्राणी आहेत, पक्षी आहेत, सगळे जे काही एकत्र झाडं वनस्पती वगैरे मिळून आपण सगळ्याला एकत्रित जैवविविधता असं म्हणतो. आणि आपली मेजर जैवविविधता जी आहे ही जंगलांमध्ये वसलेली आपल्याला बघायला मिळते. आपणही त्या जैवविविधतेचा एक भाग आहोत. आता त्या काळात महाराजांनी बघा फार चांगल्या गोष्टी केल्या होत्या. त्यातलं एक चांगलं उदाहरण सांगतो की एखाद्या व्यक्तीनं जर जंगल सुधारणा किंवा बंदोबस्ताच्या कामात जर मदत केली तर त्याला 50 रुपये किमतीची लाकडं बक्षीस देण्याचा नियम शाहू महाराजांनी केला होता. का? कारण रयतेनं जंगल संवर्धनामध्ये उत्स्फूर्तपणे भाग घ्यावा हा त्यामागचा उदात्त हेतू शाहू महाराजांचा आपल्याला बघायला मिळतो. आज इतक्या मोठ्या प्रमाणात भारतामध्ये आपल्या देशात जंगल तोड होते, पण जंगल वाचवायला फारशी लोक येत नाही. पण बघा किती ब्रॉड अँगलने शाहू महाराजांनी त्यावेळा हा विचार केलेला आपल्याला बघायला मिळतो. त्याचबरोबर आपल्याला माहिती आहे की अलीकडं आपण अनेक राखीव जंगलं बघतो.
बरोबर.
म्हणजे जसं रणथंबोरचं जंगल आहे, भरतपूरचं केवलादेव घाना जंगल आहे, त्रावणकोर राजाचं आपल्याला पेरियारचं साऊथ इंडियाचं जंगल बघायला मिळतं. अशी वेगवेगळी जंगलं, बंदीपूरचं जंगल आहे. आता ही सगळी जंगलं जी आहेत ही साधारणपणे वेगवेगळ्या स्वातंत्र्यानंतर वेगवेगळ्या राजांच्या काळातच तयार केलेली, म्हणजे त्यांच्या त्यांच्या आपण काय म्हणू त्याला बाउंड्रीमध्ये ही जंगलं तयार झालेली आपल्याला बघायला मिळतात. अशाच पद्धतीची जंगलं शाहू महाराजांनी देखील तयार केलेली आपल्याला बघायला मिळतात. आता हे जंगलांचं उदाहरण द्यायचं झालं तर आपल्या संस्थानामध्ये म्हणजे कोल्हापूर संस्थानामध्ये Katyayani park, Chipri park, Rendal park इत्यादी ठिकाणी हे असे पार्क, बायोडायव्हर्सिटी पार्क म्हणा किंवा छोटी छोटी जंगलं तयार केली होती शाहू महाराजांनी. आणि या पार्कसाठी लोकांकडून जमिनी घेतल्या आणि त्याचा योग्य मोबदला देखील आपल्याला दिलेला बघायला मिळतो आणि तसे हुकूम काढलेले आहेत. आता चिपरी पार्क जर बघितला आपण, त्यामध्ये हरणे वगैरे जे काही असे प्राणी असतील तृणभक्षी, त्यांची शिकार करायची नाही. का? कारण ते जंगल वाढलं पाहिजे नैसर्गिकरित्या, असा हा तुम्हाला हेतू त्यामध्ये बघायला मिळतो. त्याचबरोबर अशी जर शिकार केली म्हणजे तर त्याला 25 रुपयेपर्यंतचा दंड, त्या काळातले 25 रुपये म्हणजे मोठी रक्कम होती, असा दंड देखील केला जात होता. अशी उपाययोजना शाहू महाराजांनी केलेली बघायला मिळते. त्याचबरोबर महाराजांची जी काही संरक्षित अभयारण्य होती त्यामध्ये काळवीट, हरण, ससे, रानडुक्कर, इतर स्थलांतरित प्राणी आणि पक्षी देखील आपल्याला आढळून आलेले बघायला मिळतात. आता महाराजांचं वैशिष्ट्यपूर्ण एक गोष्ट म्हणण्यापेक्षा वैशिष्ट्यपूर्ण अभयारण्य त्या काळात शाहू महाराजांनी तयार केलं होतं. त्याचं उत्तम उदाहरण मला इथं द्यावंसं वाटतं. आणि यातून शाहू महाराज किती शिवाजी महाराजांचे निस्सीम भक्त होते हे देखील आपल्याला कळतं. शाहू महाराजांनी कोलिकच्या जंगलामध्ये शिवारण्य नावाचं प्रोटेक्टेड फॉरेस्ट, ज्याला आपण संरक्षित जंगल म्हणतो, ते निर्माण केलं होतं. आणि हे जंगल जर तुम्ही बघितलात म्हणजे आजही त्या भागामध्ये त्याचे अवशेष आपल्याला शिल्लक बघायला मिळतात. साधारणपणे त्या जंगलातले प्राणी बाहेर जाऊ नयेत म्हणून 30 मैल लांबीचा 12 फूट रुंद आणि 15 फूट खोलीचा खड्डा आपल्याला खंदकच पाडलेला आपल्याला बघायला, म्हणजे बाहेरचे कोण आत जाणार नाही आणि आतले प्राणी बाहेर जाणार नाहीत, त्यांचं त्यांचं त्यांना अस्तित्व प्रोटेक्टेड एरियामध्ये सुरू राहील अशा पद्धतीचे नियोजन तुम्हाला शाहू महाराजांनी केलेलं बघायला मिळतं. या अशा अनेक गोष्टी आहेत. म्हणजे साधारणपणे 1894 साली बालिंगा इथं 8 एकर जमिनीमध्ये शाहू महाराजांनी वनौषधींची बाग तयार करायचा प्रयत्न केला होता. इव्हन कात्यायना इथं देखील बॉटॅनिकल पार्क होता, परंतु आता त्याचे अवशेष असे काही मिळत नाहीत. रेफरन्सेस आहेत, संदर्भ आहेत, परंतु ते नेमकं कुठं होतं किंवा काय ह्याचा शोध घेतला पाहिजे.
श्रोतेहो, राजर्षी शाहू छत्रपती यांचे पर्यावरण संवर्धन विषयक कार्य या संदर्भात डॉक्टर मकरंद ऐतवडे यांची कल्याणी आमनगी यांनी घेतलेली मुलाखत आत्ताच आपण ऐकली. हा या मुलाखतीचा पहिला भाग होता. उर्वरित भाग उद्याच्या कार्यक्रम सभेत.